आपल्यासोबत शितल चोथे जोडलेले आहेत. काय सांगाल, कुठून कुठल्या प्रभागातून उमेदवारी आहे आणि कोणत्या पक्षाकडून तुम्हाला उमेदवारी देण्यात आलेली आहे?
नमस्कार, आधी मी माझी ओळख करून देते. माझं नाव सौ शीतल नितीन चोथे. मी प्रभाग 11मधून शिंदे गटातून तानाजी अध्यक्ष यांच्याकडून शिवसेने गटातून फॉर्म भरलेला आहे, दाखल केलेला आहे प्रभाग 11मधून.
काय विकासाचा अजेंडा घेऊन मतदारापर्यंत जाणार आहे?
माझं तर आत्ता स्पष्ट मत आहे की माझ्या प्रभागामध्ये स्वच्छ पाणी, स्वच्छ परिसर आणि सार्वजनिक ठिकाणं आहेत ते सुरक्षित पाहिजेत, ही तर आत्ता स्पष्ट गरज आहे माझ्या प्रभागाची. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या प्रभागामध्ये माझं स्पष्ट ध्येय आहे की सर्वांसाठी समान विकास आणि प्रत्येक घर आनंदी पाहिजेल आहे. माझ्या प्रभागातील प्रत्येक शाळा, अंगणवाडी यांना भरपूर योजना द्यायच्या, कारण शिक्षण हा विकासाचा पाया आहे.
रस्ते विकास, गटार, शुद्ध पाणी हे सोडून तुम्ही भविष्यात अशा काही वार्डाबद्दल ज्या रचना काही केल्यात का किंवा त्या वार्डाबद्दल विजन काय आहे?
हो, ॲक्च्युली ना मी महिलांसाठी विकास कौशल्य केंद्र आणि बेरोजगारांसाठी जे तरुण आहेत त्यांना मार्गदर्शन केंद्र याची योजना करणार आहे.
मतदारांना काय आवाहन कराल?
आहे तुमचा सपोर्ट, साथ आणि आशीर्वादाची गरज आहे, एवढंच.